शिखर धवन भारतीय क्रिकेटमधील गब्बर म्हणून ओळखला जाणारा आक्रमक सलामीवीर. क्रिकेटवर फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू गेल्या काही महिन्यांपासून मैदानाबाहेरच्या बातम्यांमुळे अधिक चर्चेत आहे. आयपीएलच्या गदारोळात सर्वजण क्रिकेट, सामने, रेकॉर्ड्स आणि ट्रॉफी यामध्ये गुंतलेले असताना शिखर धवन मात्र वेगळ्याच कारणामुळे ट्रेंडमध्ये आहे. कारण आहे नुकतीच एक व्हायरल झालेली फोटोची सिरीज, जिथे शिखर धवन एका अज्ञात महिलेसोबत वेळ घालवत असल्याचे दिसतंय आणि तिचं नाव देखील समोर आलंय, ते म्हणजे सोफी शाइन. होय, तेच नाव जे सध्या सोशल मीडियावर सर्वाधिक गुगल केलं जातं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर गब्बरचं प्रेम प्रकरण पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. अनेकांना माहिती आहे की शिखर धवन आणि आयेशा मुखर्जी यांचं लग्न गेल्या काही वर्षापूर्वी संपलं होतं. दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची घटस्फोट प्रक्रिया देखील शांतपणे पार पडली. त्यानंतर शिखर धवनने संपूर्ण लक्ष क्रिकेट आणि स्वतःच्या फिटनेसकडे वळवलं होतं. मात्र आता सगळं काही बदलल्याचं दिसतंय, कारण सोफी शाइन नावाची ही महिला शिखर धवनच्या अनेक पोस्टमध्ये दिसू लागली आहे. क्वचितच पब्लिक मध्ये दिसणारा शिखर हल्ली अनेक ठिकाणी तिच्यासोबत जाताना दिसतोय. रेस्टॉरंट, स्पा, फिटनेस सेंटर आणि इव्हेंट्स दोघांची सोबत आता सातत्याने पाहायला मिळत आहे. पण ही सोफी शाइन नेमकी कोण आहे हे जाणून घेऊया. समोर आलेल्या माहितीनुसार सोफी शाइन ही एक फिटनेस कोच, लाईफस्टाईल एक्सपर्ट आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिचे इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्सचं नेटवर्क आहे. ती अनेक वेळा मोटिवेशनल व्हिडिओ आणि फिटनेस टिप्स शेअर करत असते आणि विशेष म्हणजे शिखर धवनही तिला फॉलो करतो आणि तिच्या अनेक पोस्टवर तो कमेंट्स करत असतो. पण हे नातं नेमकं कोणत्या टप्प्यावर आहे हे शिखर धवनने अधिकृतपणे जाहीर केलेलं नाही. पण दोघांची केमिस्ट्री सोशल मीडियावर नजरेत येत आहे. पण त्याचसोबत काही रिपोर्टनुसार हे नातं गंभीर होत चाललं आहे. खरं तर शिखर धवनचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक राहिला आहे. तो एक आदर्श वडील, जबाबदार क्रिकेटपटू आणि लाईफ लव्हिंग माणूस म्हणून ओळखला जातो. त्याच्या मुलांसाठी त्याचं प्रेम वेळोवेळी दिसून आलं आहे. तो अनेकदा सोशल मीडियावरती आपल्या मुलासोबत वेळ घालवताना दिसत असतो. घटस्फोटानंतरही त्याने आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीनं क्रिकेटमध्ये पुनरागमन केलं. आणि आता तो त्याच्या आयुष्यात नवीन नात्याच्या शक्यतेकडे पाहत असेल तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील निर्णय घेण्यात मोकळा आहे. मात्र प्रसिद्धीच्या झोतात असलेल्या माणसाला प्रत्येक पावलावर समाजाच्या नजरा झेलाव्या लागतात. शिखर धवन आणि सोफीचं हे नातं खरंच गंभीर आहे की नाही, हे फक्त मैत्री आहे हे सांगणं आताच कठीण आहे. पण एक मात्र नक्की की हे नातं जनतेच्या नजरेत आलं आहे आणि तो चर्चेचा विषय ठरते. हे दोघं काही दिवसांनी स्वतः पुढून यावर भाष्य करतील का? त्यांच्याकडून काही अधिकृत घोषणा अपेक्षित आहे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.